हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मकर संक्रांत आहे, तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मी मकर संक्रांत स्पेशल पुरणपोळी बनवणार आहे. तर पाहू शकता खूप छान अशा आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी चण्याची डाळ अर्धा किलो घेतलेली आहे. व्यवस्थित अशी आपण साफ करून घेऊयात आणि 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेऊयात. कुकरमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि चण्याची डाळ शिजताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा. डाळ आपली पटकन शिजते. डाळ स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये टाकलेले आहे. अर्धा चमच तूप टाकूयात आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि कुकरच्या आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहे. दुसरीकडे मी भात लावून घेते आणि पाहू शकता कुकर आपला थंड झालेला आहे आणि डाळ ही आपली छान अशी मऊसूत शिजलेली आहे. डाळ आपली शिजलेली आहे. आता इथे मी गूळ घेतलेला आहे अर्धा किलो. आपण हा बारीक चिरून घेऊयात. आणि मी इथे अर्धा किलो डाळ आहे तर मी 1.5 पाव गूळ टाकणार आहे. गूळ ही चिरून झालेला आहे. राहिलेला गूळ मी सेपरेट साईडला काढून ठेवते. आणि आपण आता डाळ गाळून घेणार आहे चाळणीमध्ये. आणि ह्या पाण्याची आपल्याला आमटी बनवायची आहे. खूप छान आपली आमटी लागते, ही येळवणीची आमटी बोलतात. चाळणीमध्ये गाळून घेऊयात आणि आता आपण डाळ परतून घेऊयात. गूळ टाकून घेते आणि गूळ आपण बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्यामुळे गूळ लगेचच वितळतो. पाहू शकता तुम्ही, गूळ पूर्ण वितळला. त्याच्यामध्ये मी एक जायफळ घेतलेला आहे, ते आपण अर्ध खिसून टाकणार आहे आणि अर्धा चमच वेलची पावडर टाकणार आहे. आणि व्यवस्थित असं आपण हे सगळं आटवून घ्यायचं घट्टसर पुरण आपलं. डाळ आपली परतताना ते एकच काळजी घ्यायची, पाणी अजिबात असं ओलसर ठेवायचं नाही, एकदम घट्टसर करायचं. पुरण जर पातळ झालं तर पोळ्या आपल्या व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळं डाळ व्यवस्थित अशी परतून घ्यायची. डाळ परतून झालेली आहे. इथे मी आता गुळवणी बनवायसाठी पाणी घेतलेलं आहे टोपामध्ये, त्याच्यामध्ये गूळ टाकते आणि वेलची पावडर टाकायची. पाहू शकता डाळ थंड झालेली आहे एकदम. आता आपण त्याचं पुरण करून घेऊया. इथे मी चाळण आहे पुरणाची, मी त्याने पुरण करून घेणार आहे. ह्याच पद्धतीने मी सगळं पुरण करून घेणार आहे. आणि आता मी पीठ मळून ठेवते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
स्वच्छ चाळून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे पोळ्यांना कलर आपला खूप छान येतो. चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन पीठ आपण मळून घ्यायचं. आणि पुरणपोळी बनवताना नाही का म्हणजे पीठ आपलं छान असं मळून घ्यायचं. अगदी थोडं थोडं पाणी घेऊन पीठ छान असं मळायचं. पूर्वी बायका पुरणपोळीचं पीठ पाट्या वरवंट्यावरती ठेचून घ्यायच्या, पण आता आपल्याकडे प्रत्येकाकडेच पाटा नसतो किंवा आपण नाही पाट्याचा वापर करत जास्त, त्याच्यामुळे हातानंच छान असं पीठ मळून घ्यायचं. आता इथे मी आमटीसाठी खोबरं भाजून घेते. खोबरं भाजलं की त्याच्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे, तोही भाजून घेणार आहे. आणि अगदी कमी मोजक्या साहित्यामध्ये मी आमटी बनवणार आहे. खूप छान अशी आमटी आपली होते. कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर एवढं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता मी पीठही छान असं मुरलेलं आहे आणि मळून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम मऊ असं पीठ मळलेलं आहे. पुरणही आपलं छान झालेलं आहे. आपण आता पोळ्या करायला घेऊयात. इथे तुम्ही किती मोठी पोळी करता, छोटी पोळी करता त्या हिशोबावरती तुम्ही उंडा कमी जास्त करू शकता. आणि आपण हे जे पीठ घेतले त्याच्याशी वाटी तयार करून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये आता मी पुरण भरणार आहे. तर पुरणाचाही आपण असा एक गोळा तयार करून घ्यायचा. आणि जेवढं पीठ आहे तेवढंच आपण पुरण घ्यायचं आहे. आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित असं दाबून सगळीकडून आपण हे व्यवस्थित असं मिटवून घ्यायचं. आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते तुम्ही काढू शकता किंवा खाली दाबून ठेवू शकता व्यवस्थित असं ह्या पद्धतीने. आणि आता आपण पुरणपोळी लाटायला घेऊया. अगदी हलक्या हाताने आपण पुरणपोळी लाटणार आहे. पाहू शकता एकदम पातळसर अशी पुरणपोळी आपली लाटायची. आणि पुरणपोळी करताना मध्ये आणि कडेने सुद्धा एकदम पातळ अशी एकसारखी लाटून घ्यायची. पाहू शकता तुम्ही.
छान अशी पुरणपोळी आपली लाटून झालेली आहे. तर तवा इकडे मी गरम करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत मी ते तुम्हाला दुसरा उंडा कसा करायचा तो दाखवते. पीठ घेतलेला आहे, केवढा मोठा तुम्हाला उंडा हवा आहे तेवढा, आणि त्याची अशी वाटी बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पुरण भरून घ्यायचं. छान असं पुरण भरायचं आणि व्यवस्थित हे मिटवून घ्यायचं. तर इकडे तवाही आपला गरम झालेला आहे. पण आता लाटून घेतलेली पोळी भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये आपण आता पोळी टाकून घेऊयात आणि 2 मिनटं झालं की पलटून घेऊयात. पाहू शकता खूप छान अशी एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम टम्म फुगते. आणि हळद टाकल्यामुळे कलरही छान आलेला आहे आपल्या पोळीला. छान अशी तुम्ही तेल तूप काहीही लावू शकता, मी तेलच लावलेलं आहे. व्यवस्थित अशी घडी करून आपण व्यवस्थित अशी भाजून घेऊयात. मी तुम्हाला दुसरीही पोळी लाटून दाखवते. हे बघा, अगदी हलक्या हाताने हळूहळू आपण पुरणपोळी लाटून घ्यायची. आणि पीठ आपलं चांगलं असेल, व्यवस्थित मळलेलं असेल तर अजिबात पोळ्या फुटत नाहीत. आणि आपण ही पोळी भाजून घेऊयात. आणि मी ह्याच पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेणार आहे. आणि छान अशा टम्म फुगतात आणि एकदम पाहू शकता तुम्ही खूप छान अशा आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. पुरणपोळ्या अशा फुगल्या की करायलाही छान जरा बरं वाटतं. म्हणजे मला तर पुरणपोळ्या आपल्या छान फुगायला लागल्या की मग करायलाही छान वाटतात. बघू शकता तुम्ही, छान अशी भाजून घेऊयात आणि घडी करून ठेवायची. आता मी इथे भजी बनवून घेणार आहे. मी ते कांदा भाजलेली कढई आहे त्याच्यामध्येच भजी करणार आहे. छान असे आपण भजीही सगळे तळून घेऊयात. भजी तळून झाले, आता येतं मी आमटीला फोडणी देऊयात. इथे मी कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं अगदी जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की तेलामध्ये जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची.
त्याच्यामध्ये आपण हे जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकूयात. आणि हे जे वाटण आहे ते एकदम पूर्ण बारीक नाही करायचं, अगदी थोडंसं जाडसर ठेवायचं आणि छान असं भाजून घेऊयात. त्याच्यामध्ये हळद टाकूयात, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकायचं, एक अर्धा चमच गरम मसाला टाकायचा आणि 2 चमच आपली घरी बनवलेली चटणी टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं. आणि जे आपण डाळीचं पाणी ठेवलेलं ते पाणी टाकून घेऊयात आणि छान अशी उकळी झाली की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि अगदी 5 मिनटं उकळून घेऊयात व्यवस्थित. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ तो मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा. पाहू शकता पुरणपोळी, कटाची आमटी, गुळवणी, भजी, भात झालेला आहे. तर आज मकर संक्रांत आहे, त्यानिमित्त मी हे जेवण बनवलेलं आहे. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि तिळगुळ घ्या आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.